हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि आमच्या घरासमोरच, अगदी घरासमोर हळदीचा कार्यक्रम आहे. सो मी तयार आहे. आज मात्र पर्यावरण दिवस आहे, त्या <laughs> मला सुचलं नाही, पण हिरवी साडी नेसली गेली आहे. पर्यावरणपूरक असल्याने हिरवी साडी मी नेसली आहे. शंभू राजे पण माझे तयार आहे. सो चला, शंभू राजे सुद्धा आमचे तयार झाले. मस्त आत्याच्या लग्नातला ड्रेस घातलाय. हा ड्रेस आबलीच्या लग्नाच्या दिवशी घातला होता त्याला. चलायचं का? झालं का तुमचं डिशूम डिशूम? चला आपण जाऊयात. हळद लागलेली आहे आणि आता ओवानी टाकण्याचं काम चाललंय, त्यामुळे खुर्च्या रिकाम्या झाल्या आणि त्या बाजूला चाललंय जेवणाचं काम. आमच्याकडचे सगळे इकडे बसलेले आहे.
हा या ना, या ना.
सो <laughs> झालं, पैसे संपले म्हणा, चालली घरी. आता आमच्या गल्लीतल्या सगळ्या जण आलेल्या आहे. आई आहे, शेजारच्या मावशी, शेजारच्या मावशी, या सगळ्या आमच्या गल्लीतल्या आहेत.
थोडं जवळ आहे ना.
शंभू हाय करा, हाय हाय करा पटकन. सो आता हळद वगैरे झाली, सगळं झालंय. डान्सचा कार्यक्रम नंतर होणार आहे, पण आता सगळेजण बसले जेवायला. शंभूचे आप्पा म्हणे मी पण जेवून घेतो आणि मी थांबली आहे कल्याणीसाठी. मग आई वगैरे या सगळ्या जणी बसून घेत आहे, तर बसून घ्या. सो आता आहे जेवणाची वेळ, तर पातोड्यांची भाजी, पोळी, भात आणि शिरा. कशाचा? रव्याचा शिरा. आता बसते आम्ही. इकडे आई आहे, इकडे कल्याणी बसते आणि मी या जेवायला.
जेवण केलं. तुम्हाला आता गाण्यांचा आवाज येतच असेल, बाहेर डान्स वगैरे चालू होणार आहे. आज गुरुवार आहे, म्हटलं गजानन महाराजांना जाऊन येऊ. पेढे आणलेले आहेत, सगळे तयार आहेत. हा एक व्यक्ती बघा, काय आहे? जायचंय की नाही मंदिरात? हे असं नाही, असं नाही, आम्ही नाही येणार. हे पहा आम्ही किती भारी भारी कपडे घातले, हे पाहून घ्या, आम्ही इतके भारी भारी कपडे घातलेले आहेत की नाही.
मला बोलवत
हे कपडे नको, पॅन्ट घाल, पॅन्ट घाल. हे पाहिजे दोघं.
One two three.
Shambhu four five six ten पर्यंत म्हणतोस तो. हा हा बघ ना, तो बग्गी म्हणतात त्याला. लाइटिंग लावली आहे, व्हाईट कलरचा आहे मस्त. शंभू इकडे बघ, शंभू. आता आम्ही सगळेच्या सगळेजण आहेत त्याच ड्रेस मध्ये निघालेलो आहेत आणि आम्ही आता सगळे चाललोय गजानन महाराजांचं दर्शन घ्यायला. आता अजून तिथे सगळ्यांचे जेवण चालले, त्यानंतर जरा डीजे वगैरे होणार आहे, डान्स वगैरे होईलच. पण म्हटलं आपल्याला दर्शन घ्यायचंय. आम्ही जेवलो आणि निघालोय आता. ए थांब रे, आम्ही आलेलो आहोत गजानन महाराजांच्या मंदिरात. चला चला. हो दिसला आबू, चला आता आबूला नाही बघायचंय, महाराजांकडे आलोय आपण. ए बेटा चल, आपा पेढे घे, आपा पेढे घे, नैवेद्य दाखवतो ना. चल. गजानन महाराज की जय. शंभू काय खातोय तू? शंभू तू काय खातोय? साखर. राजबांजवळची पण साखर मिळाली आहे, पेढा पण ठाललाय. शर्ट नीट करा. चला शंभू आता कुठे जायचं? जायचं ना?
फ्रीजवर आहे, फ्रीजवर.
आजोबांनी घेतलंय शंभूला. आणि आता आम्ही कुठे आलोय आपा?
सहज फिरता फिरता गजानन महाराजांकडनं जाता जाता नैसर्गिक आठवण आली आणि
नैसर्गिक आठवण ना आम्हाला येतेच, नॅचरल नाही काही, नॅचरल्स मध्ये आईस्क्रीम खायला तो सुद्धा शॉक असतो, एवढ्या लवकर कसे काय येता तुम्ही. एकदा दुपारी गेलो तर तो म्हणे अरे बापरे आज दुपारी, कारण नेहमी आम्ही दुकान बंद व्हायच्या वेळेला जातो ना.
मी तर ड्राय मी तर ड्रायव्हरच्या वेशात आलेलो आहे की कोणी मला ओळखायला नको म्हणून.
मी मालकीण आहे ना, पण कशाला काळजी करतो तू.
हा कोणता आहे?
स्पायसी ग्वावा, अगदी पेरूवरती मीठ टाकलं, तिखट मीठ टाकलं, इतकी मस्त टेस्ट आहे. पण नको मला ते, तुला हवं असेल तर तू घेऊ शकतो.
चालेल, पण तिखट आहे त्याच्यामध्ये.
मग त्यात टाक, स्पायसी नावच आहे ना. रोस्टेड आल्मंड मी घेतलाय. आप्पा तुझा कोणता आहे?
माझं लिची आणि अंजीर.
आणि डबल घेतलाय, डबल. पण मला सिंगल आहे. आई पप्पाचा ऑरेंज पिस्ता,
हे हे कोणतं आहे? ऑरेंज जाणवत नाही का?
ऑरेंज पिस्ता घेतलाय. हे बा, हे बा,
हे खाऊन बघा, हे काय जाणवत?
आजीला काढणं मुश्किल होणार आहे. हे बघ कसा बोट धरून ठेवलंय. शंभू आजीला दे आता.
आहे तर ते लिची येते ना.
<laughs> तिथं बघितला का?
एक स्कूप आण आईला, आईला एक स्कूप आण. तो खाऊ देणार नाही आईला. आजी आजीला खाऊ घाल. आजीला दे, आजीला.
आजीला खाऊ घाल. आता आजोबाला खाऊ घाल, आजोबाला. शंभूने आणखीन जाऊन एकदा आईस्क्रीम खाऊन घेतलंय आणि आता त्या ताई बरोबर चाललंय. <laughs> बदमाश आहे शंभू, बदमाश. कोणाजवळ सहज चालला जातो. होय ना.
सो गाईज, डान्स वगैरे करून झालाय मस्त, आम्ही नाचून वगैरे आलेलो आहोत. हा तर काही इंटरेस्टेड नसतो, हा घरीच होता. मी मस्त नाचून कुदून घेतलंय मस्त. वैशाली, मी, कल्याणी, शदाची आचल होती, अं, व नंतर वैशालीची वहिनी, आम्ही सगळ्यांनी मस्त मज्जा केली आहे. आणि आता जरा थांबलेला आहे, तिथे पण वाजवायचं म्हटलं, तोपर्यंत पटकन व्हिडिओचा शेवट करून घेऊ. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.